Hello guys, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे अंबाजोगाईमध्ये. स मला मगापासून व्लॉग काढायचं लक्षच नाही, अं, कारण ट्रॅव्हलिंगमध्ये होतो, एस टीमध्ये बसलेलो होतो म्हणून काढता आला नाही मला. मग आता अर्णव मी घरी निघालेलो आहेत. बस स्टँडवरून आलतात, आता पायी पायी जात आहेत, कारण अं, आम पप्पा नव्हते घरी म्हणून आम्ही पायी पायी जात आहेत. तर काहीच मग आता तुम्हाला भेटतो मी अं, घरी गेल्यावर, कारण रस्त्यांनी आम्हाला चालायचंय. अर्णव तर पार थकलेला आहे. या आलती वॉशरूम, मग अं, बसल्यापासून वॉशरूम आलती. ते लातूरपासून अंबाजोगाईपर्यंत कंट्रोल केलंय भावाने. एवढं कंट्रोल माझ्याच्याने पण होत नाही. आणि मग बस स्टँडमध्ये आल्यावर त्यानं एका कोपऱ्यात बसून दिलं सोडून. मग आता आलेला होता गजानन महाराजाच्या मंदिरापाशी. आम्ही मध्ये तर काही जाणार नव्हता. मग मित्रांनो, तुम्हाला भेटतो आता मी मस्त घरी गेल्यावर. तर गाईज, आता आलेलो आहे आणि तोंड हे धुवून बसलो होतो. तर हे माईक आलते आपले, अं, मी मागवलेले होते फ्लिपकार्ट वरून, तर खूप छान आलेले आहेत. माझा आत्ता आवाज बघा आणि आत्ता बघा. अं, तर आता मम मम्मी होती इथं, मम्मीला सांगितलंय थोडस दूध बिस्किट कर, कारण भूक लागलेली होती आता. मग सकाळी जेवलेला होता, त्यावर आताच दूध हे पिऊन थोडस जेवण करायचं. तर गाईज मग आता इथं लावलेलं आहे आणि अर्णवला शूज घेतले होते, ते दाखवतो तुम्हाला एकदा. तर हे आदिदासचे शूज घेतले होते, अर्णवनं घालून बसलेला आहे. अभिवास आदिदास आदिदास असते ते आदिदासचे. आणि मम्मी इकडं बसलेली होती. हा, दूध कर ना तुला म्हणलं. तर हे कोणते माईक आहे असे घेतलेले होते. अर्णव तर आता मोबाईल बघायला आहे. तिथं पण एक होता त्याला, अं, त्याच्याचा होता आणि इथं पण एक आहे. तर काहीच आता जेवण हे झालेलं आहे आणि अर्णवला तर काही करमना झालंय, कारण अं, तिथं आम्ही खूप मजा केलेली आहे म्हणून आम्हाला मला पण करमत नाहीये. आणि अर्णव तर उदास पडलेला आहे. मग थोडंसं बोर कमी करा म्हणून मिठूला बाहेर काढलं होतं. आता मिठू आपल्या आपल्या याच्यात धुंदीत आहे, खायलेला आहे ते. मिठू काय खायला?
मिठू, ए मिठू, ए
चिडलाय तुझ्यावरती.
अरे बाहेर गेलतो रे वागा, बाहेर गेलतो रे.
बोल नाही, बोल नाही आज.
हम्म, मला माझ्यावर हे झालाय, नाराज झालाय. मिठू बाहेर गेलतो रे. ए मिठी, इकडे इकडे इकडे. मिठू काय झाले तुला? काय झाले? काय झाले तुला? काय झाले? काय झाले तुला? चिडलास तू आमच्यावर? रागावलास? तर आता ते पूर्णपणे रागावलाय माझ्यावर. तर गाईज आता काल पप्पांनी आम्हाला एक टेक्निक सांगितली होती की मिठ्ठू पुढं जर आपण देवाचा हरिपाठ लावला तर तो खूप पाऊल खेळतो चांगला, म्हणजे नाचतो डुलतो त्यांच्या सो सोबत. आता मी लावत आहे.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो श्री ज्ञानराजा सुपात्र. तया ठेविता गळे पुण्यराशी, साष्टांग.
त्याचं खाणं होऊ दे.
आता सध्या तर खेळायलेले आहेत आणि मिठ्ठू आपले मग अरे तारक तारक ते काय बघायलास?
अरे हे
तारक तुम्ही हे टॉर्च का उलटा चष्मा.
नाही रे, चुकीने लागलं.
आणि मिठूचा आता काही मूड नव्हता, एकदा त्याचं खाणं झालं मग त्याला तिथं वरती घेऊन बसायचं.
तुम्हाला फ्री फायरचा पासवर्ड सांगतो.
फ्री फायरला पासवर्ड टाकलेला आहे, आता उघडलाय फ्री फायर त्यानं. त्यात फ्री फायर मध्ये जास्त लक्ष असतं, आमच्या सोबत कमी असतो तो, फ्री फायर मध्ये जास्त आहे. मिठू बोल बर, बोल बर, पूर्ण तोंड घाण केलंस. ये ये
अरे ते स्क्रीन तोडून टाकली.
वेहलाय ते.
नको ना मग पहिला.
नको ना, नको
ग्लास फोडून टाकेन. तर त्याचं खाणं झाल्यावर मग दाखवतो तुम्हाला.
थांबा,
आता मिठू हातावर बसलाय, त्याला प्लेट दिली खायला. खाय खाय हे हे खाय हा, खाय खाय. काय बाबा इकडं खाय की, हे खाय ना.
प द्यायची रे.
अं, पदायची.
खूप छान प शिकलाय माहिती का त्यानं पप्पाला किती छान दिली.
मी किती प्रो आहे माहिती आहे का? बघा मी किती प्रो आहे.
आता तर वरतीच गेला.
जाऊ दे.
मी बघ किती प्रो आहे.
तुझं काय मधीच.
तुला देऊ का आपले? आई माझे माईक तोडून टाकून ते.
माझी मिरची मिरची. अरे त्याला फ्री फायर बघायचं वाटतं.
त्याला हरिपाठ लावायचा आहे.
ए, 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 माझे डमडम माझे डमडम असं नाचायला आहे.
ते आता हरिपाठ लावू, हरिपाठ.
इथेच बस.
तर आता मी झोपलोय. मिठूचे रिॲक्शन बघू आपण काय करते. बोल नाही ती, मला पण बोल नाही. हातावर कसा आलता की मगाच मला चावल म्हणून मी हात मध्ये घातला. अरे दिसला दिसला हात दिसला हात दिसला. मिठूला मम्मी शिकवत आहे बोलायला. आता बघा. हम्म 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 हम्म
हम्म.
हम्म
मिठू. हम्म म्हण ना एकदा.
हम्म
तू पप्पी दे.
पो दे दादाला, पो दे, पो दे.
हम्म हम्म
पो दे दादाला. नको.
नाही
आज रुसलाय. दादाला पो दे, दादाला पो दे.
हम्म.
हा मिठू पो दे. हा दादाला ग पो द्यायची रे, द्यायची.
नाही रुसलाय.
हा दे माय पो.
तर मिठू तर रुसलाय आता.
नको मला दे, मला दे.
अर्णव रुसलाय.
पो दे दादा, दादा
नाही नाही देत नाही देत नाही.
उजली.
दे ना दादा, पो दे, पो दे.
नाही नुसती चोचीने द्यायला ते.
हा मला दे.
मिठू नाही नाही नाही
दादा का रे? होय होय होय.
नाही नाही देत नाही ते.
बरं बोलाय शिकवते, बोलाय बोलायचं आहे अजून. हम्म मिठी. हं.
त्याचा मूड नाही वाटत जास्त.
बोल ना एकदा. हम्म
हम्म हम्म. त्याच्या चोच चोच चोच.
मिठू. हम्म हम्म मिठू. हम्म बांगडे खायचे. हम्म फटके देईल. हम्म अशी फटके देईल, अशी फटके देईल.
क्यू
म्हण.
हे बोलतच नाही.
का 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 म्हण ना का का काय ते चोच धर गं.
हा तोंड धर बघ तुझं तोंड, ते तोंड लय बोलतंय तुझं. हं.
कुठं बोलतय? मुक्कच आहे की मुक्क.
अच्छा हमको सिखा रिया.
नाही रे, नाही रे, नाही रे, नाही रे, बोलतय ना, मुक्त नाहीये. बोल बर मिठू. हं.
हॅलो गाईज म्हण.
हॅलो गाईज म्हण बर. Hello guys, hello guys.
ती माईकच टाकीन तोडून.
हम्म. दादा. हम्म.
अं, अं. ए मिठू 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 मिठू
का रे, का रे चावायला मला? बोट चारायला माझ्या हाताने. चावायचे का? चाव बरं तू, चाव बरं.
मिठू मिठू.
जोरात चाव नाही बरं पण ते.
नाही नाही, जोरात नाही चावत आहे.
असं ढकलून द्यायला फक्त. का रे मिठू, का का म्हणून?
अर्णव तर सारखंच फोनचे लॉक बदलत असतो, नुसते पॅटर्न टाकता येतं. त्याला एक शिकवलंय मी.
चाव चावायचंच का तुला फक्त?
मी शिकलो मी
मिठू, तुला चावायचंय?
हम्म.
शिकलो.
तर गाईज आता अं, मिठू झोपलेला आहे मम्मीच्या मांडीत. त्याला गार लागत आहे, त्याला टावेल पण गुंडाळलेली आहे, तुम्हाला दाखवतो.
हम्म? थंडी लागायली तुला? दादाला सांग ना एकदा, सांग ना एकदा दादाला,
मिठू, तुला थंडी लागायली?
सांग तुला.
हो म्हणायला.
थंडी लागायली का बाळा? हम्म? गोड गोड आहे. झोप झोप हा. मिठू मिठू.
कसा बघायलाय बाहेर तोंड काढून.
हम्म. मिठू. हम्म.
तर ह्याला पण पक्षी आहे, ह्याला पण गार लागत असत, म्हणून आम्ही त्याच्या पिंजऱ्यावरून पण स्वेटर जे माझं काय असेल गरम कपडे वरून टाकून देतात. हो म्हणायला,
हम्म.
त्याला माहित झालंय सगळं आपलं. तर आता ते डायरेक्ट पिंजऱ्यात जात नाही, त्याला आधी इथून सोडलं की तो पडद्याच्या तिथं जातो, नाहीतर कपाटावर, मग पुन्हा त्या पिंजऱ्यावर जातो आणि मग दरवाजामधून मध्ये जातो. आम्ही त्याला जबरदस्ती कधीच करत नाहीत. हा म्हणायला बघ, त्याला पण माहितीये आणि तुम्हाला पण माहितीये आम्ही जबरदस्ती करत नाहीत. मग आता त्याला टाकतात, तुम्ही बघा. तर गाईज आता अर्णव झोपायच्या मार्गात होता आणि मिठू काय त्याच्या घरात जायचं नाव घेईना. माझे डोळे लाल झालते झोपी नुसती झोप आलती मला, कारण बसमधून येताना वारं लागलेलं होतं. डोळे माझे अजून कचकच करत आहेत, म्हणजे असं दुखत आहेत. मला झोपायला आता वेळ लागणार, कारण एडिटिंग पण करायची आहे. आजच्या ब्लॉग मध्ये काही एवढं विशेष नाहीये, पण जे आहे ते आपलं रोजचं डे डेली जे रुटीन आहे तेच आहे. आणि मिठू तर वरीच बसलाय. मिठू
मिठू खाली यायचं नाही तुला?
नाही म्हणाल.
नाही यायचं? हा. तोंड बघते.
आणि अर्णवनं मला एक आता एक गोष्ट म्हणलेला आहे.
सोड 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 ना. सु आली, सु आली, सु आली तुला. अर्णव म्हणला होता की तू मरून जा असं सांगितलं. खरंच हो. बघाय. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.